साता जन्माची पुण्याई बहिणाबाई.
रवींद्र वस्त्र निकेतन घेऊन आले लाडकी बहीण रक्षाबंधन सेल. महाराष्ट्र हादरवून टाकणाऱ्या भन्नाट ऑफर्स. चार ते सतरा ऑगस्ट. सहाशे रुपयांची तक्षशिला पैठणी फक्त दोनशे सोळा रुपयात. क्रंची इन्स्टा ट्रेंड साडी फक्त चारशे एक्केचाळीस मध्ये. डोला सिल्क साडी फक्त तीनशे शहाण्णव मध्ये. कल्याणी सिल्क साडी फक्त सहाशे त्र्याण्णव मध्ये. विशाल साडी सातशे एकोणपन्नास मध्ये. लेडीज ट्रेंडिंग कॉट सेट फक्त दोनशे शहाण्णव रुपयात. थ्री पीस ड्रेस फक्त तीनशे शहाण्णव मध्ये. जेंट्स शर्ट एक घ्या एक मोफत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सोयाबीन पिकाला शेंगा न लागल्याने शेतकरी हतबल. सोयाबीन पिकाला शेंगा न लागल्याने शेतकरी हतबल झाला असून कंपनीने नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. नांदेडच्या हिमायतनगर तालुक्यातील वटफळी येथील शेतकरी परसराम जाधव यांनी तीन एकर क्षेत्रावर मालविका नावाच्या सोयाबीनची पेरणी केली होती. मात्र आता सोयाबीनला फुले आणि शेंगा लागण्याचा हंगाम असतानाही शेंगा लागत नाहीत. त्यामुळे शेतकरी हतबल झाला आहे. सरकारने पंचनामा करून बॅग उत्पादक कंपनीने नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे.